हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण गाजराची भाजी बनवणार आहोत, गाजर आणि पालक. त्यासाठी मी गाजराची साल काढून घेतलेली आहे. आता त्याच्या आपण बारीक बारीक अशा फोडी करून घेऊया. खूप जाड पण नाही करायच्या, बघा अशा पातळ करायच्या, खूप जाड पण नाही करायच्या. तर सर्व गाजर मी असे कापून घेते. हे पहा, आपलं गाजर कापून झालेलं आहे. छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत गोल गोल. आणि एक वाटी पालक पण घेतलेली आहे. आता ही हिरवी मिरची आणि लसूण, हे बघा, आपण ह्या दगडाच्या खलबत्त्यामध्ये 4 मिरच्या हिरव्या, 9-10 लसूण पाकळ्या आपण ठेचून घेऊया. हे पहा, आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया आपण. तोपर्यंत ठेचून घेऊ. खूप बारीक पण नाही करायचं आपल्याला, ओबडधोबड करायचं आहे. बघा, हे असं करायचंय, खूप बारीक पण नाही केलेलं आपण. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालू, थोडं जिरं, जिरं मोहरी तडतडली का कढीपत्ता घालून घेऊ. मग ठेचलेल्या मिरची आणि लसूण घालू. छान असं परतून घेऊया आपण लसूण, मिरची आणि कढीपत्ता.
त्यामध्ये गाजराच्या फोडी घालू. याही चांगल्या परतून घ्यायच्या तेलामध्ये, म्हणजे छान चव येते याला. चवीनुसार मीठ घालून घेऊ. चांगलं एखादा मिनिटभर आपण चांगलं परतून घेऊया गाजर हे. आता छान असं आपलं परतून झालेलं आहे. त्यात आपण आता मसाले घालून घेऊया. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, ते थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट तुमच्या चवीनुसार घ्या आपण, कारण त्याच्यात हिरवी मिरची पण घातलेली आहे. थोडीशी हळद, चांगले मसाले पण परतून घेऊया आपण याच्याबरोबर. आता त्यात आपण पालक घालून घेऊया. एक वाटीभर पालक घेतलेली आहे. खूप छान भाजी होते ही. आता चांगली आपली मिक्स करून झालेली आहे. 2-3 मिनिटात ही भाजी होते. त्याच्यावर आपण आता झाकण ठेवून घेऊया. 2 मिनिटांनी चेक करू आपण. आपण आता झाकण काढून पाहूया शिजले का म्हणून. हे बघा, लगेच शिजतंय ते. त्यात ना आपण आता 1 चमचाभर शेंगदाण्याचा कूट घालूया. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून एखादा मिनिट त्याला शिजवून देऊया झाकण ठेवून. आपण चेक करूया आता. बघा, छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आपली पालक गाजराची भाजी तयार. पालक गाजराची भाजी तयार.